आता ऐका पाटलाच्या पावड्याला, पाटलाच्या पावड्याला, पाटलाच्या पावड्याला, पाटलाच्या पावड्याला. आता ऐका पाटलाच्या पावड्याला. धन्य जरांगे शूर, धन्य धन्य जरांगे शूर, पाटील महावीर, पाटील महावीर, पाटील महावीर. घडविला आरक्षणाचा इतिहास, घडविला आरक्षणाचा इतिहास, कीर्तीचा टंक भिडे. एक मराठा, एक मराठा. हा मराठ्यांचा आवाज, हा मराठ्यांचा आवाज आहे, हा मराठ्यांचा आवाज आहे. हा आवाज दिल्लीपर्यंत गेला पाहिजे, दिल्लीपर्यंत. एक मराठा.
धन्यवाद शिवराज शिवशाहीर. या बालशिवशाहीराबद्दल एकदा जोरदार टाळ्या आपण केल्या पाहिजेत. जोरदार टाळ्यांनी त्याचं खरोखर कौतुक करावं. कृपया या समोरच्या वसतिगृहाच्या समोर जो रस्ता आहे, तुम्हाला पुन्हा पुन्हा विनंती करण्यात येते वारंवार की महिलांच्या बैठकीची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे, म्हणून त्या ठिकाणी जाण्या आणि येण्यासाठी रस्ता ठेवावा.
आपण या पाठीमागच्या बाजूला किंवा हा संपूर्ण रोड अजूनही रिकामा आहे, आपण या दोन्ही तिन्ही बाजूला बसू शकतात. मनोज दादा ज्या वेळेस मार्गदर्शन करतात त्यावेळेस ते चौफेर फिरत राहतात, त्यामुळे याच बाजूने पूर्ण बोलणार आहेत अशातला भाग नाही. चारही बाजूने आपण अशी व्यवस्था केलेली आहे आणि ते बोलते वेळेस प्रत्येक वेळेस चारही ठिकाणी सातत्याने फिरत बोलत असतात, त्यामुळे याच बाजूला बसावं असं काही नाही. महिला समोर बसलेल्या आहेत, त्यांना जाण्यासाठी आपल्याला रस्ता ठेवावा लागणार आहे, म्हणून तो समोरचा रस्ता थोडा मोकळा ठेवा. तिथं बसण्याऐवजी तुम्ही इथं येऊन बसा, खूप जागा रिकामी. आणि स्वयंस्फूर्तीनं एखादी सूचना आली तर ती घ्या, कुणी स्वयंसेवक तिथपर्यंत यावं किंवा कुणी सांगावं, त्यापेक्षा स्वतःहून उठा आणि समोर इकडे येऊन बसा. ही सगळ्याला विनंती. 4 ते 5 फुटाचा रस्ता कायमस्वरूपी तिथं ठेवावा. समृद्धी आहे ना, समृद्धी का नाव काय तिचं? शंभूती. ठीक आहे ना, आपण शंभूती नाव आहे का? शंभूती घुमरे. सर्वांनी त्या समोरच्या वसतिगृहाच्या समोरचा रस्ता पुनश्च एकदा विनंती करतो, तेवढा मोकळा राहू द्या. ज्या महिला माता भगिनी अजून रॅलीमध्ये काही सहभागी असतील किंवा अजून येणारे असतील तर त्यांच्या त्या बैठक व्यवस्थेमध्ये, बैठक कक्षामध्ये जाण्यासाठीचा रस्ता ठेवावा. हात जोडून पुन्हा पुन्हा विनंती करतो. या ठिकाणी शंभूती ही छोटी बालिका आपल्याला शिवगर्जना म्हणून दाखवणार आहे. एकदा जोरदार टाळ्या या शंभूतीसाठी सर्वांनी कराव्यात. छोट्या आणि छोट्या आवाजामध्ये पण शिवगर्जनासारखा मोठा आवाज आणि हुंकार ती देणार आहे. एकदा शिवगर्जना झाल्यानंतर देखील जोरदार टाळ्या सर्वांच्या वतीने झाल्या पाहिजेत. शंभूती.
आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज जन गणपती भूपती प्रजापती भूपती जत्न प्रीपती असावधान जागत आत्र प्रजान जेसित अन्याय अलंकार मंडित राजनीती धुरंधर
प्रौढ प्रताप पुरंदर
प्रौढ प्रताप पुरंदर
श्री श्री
श्री श्री
छत्रपती छत्रपती
छत्रपती संभाजी महाराज के।
जय.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
गुड गुड. जय जिजाऊ.
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. गुड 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 धन्यवाद शंभूती. बर बर. कृपया दत्ता महाराज ठरले. आपल्याला आता या ठिकाणी दत्ता महाराज ठरले यांचं मार्गदर्शन समोर आलेले आहेत. महाराजाला येऊ द्या. तोपर्यंत महाराजाला विचारपीठावर यायला वेळ लागेल. तोपर्यंत एक आपल्या लढ्याला अनुसरून मराठा आरक्षण चळवळीत रात्रंदिवस काम करणाऱ्या प्रत्येक तुमच्यासारख्या सामाजिक जाण असलेल्या समाज बांधवाला अनुसरूनच हा लढा चालू आहे. गेली अनेक दिवस मराठा समाजाला ऊर्जा देणारे मनोजदादा यांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण एकसंध, एकजूट आणि आपल्यातील मतभेद, गटतट, पक्ष या सगळ्या गोष्टी सोडून देऊन मराठा आरक्षण चळवळीला वाहून घेणाऱ्या तुमच्या सगळ्यांना एकदा मानाचा जय शिवराय. आपण आरक्षण चळवळीचे शिलेदार आहात. मनोजदादांनी उभा केलेला हा लढा सगळा तुमच्या आमच्या सारख्यांच्या सगळ्यांच्या साक्षीनं आहे. म्हणून अशा पद्धतीनं चळवळीला बळ देणाऱ्या कार्यकर्त्या, बळ देणाऱ्या सामाजिक जाण असलेल्या कार्यकर्त्यांच्या जीवावरचा लढा आहे. इंद्रजित भालेरावांची ही एक कविता चळवळीला बळ देणारी आहे, म्हणून ती आपल्याला त्याच्या ओळी वाचून दाखवतो. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, तू लढायला शिक. लाजरेपणा बुजरेपणा बाजारात इक, लाजरेपणा बुजरेपणा बाजारात इक, घेऊ नको फाशी बाबा खाऊ नको इक, आता खाऊ नको इक. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. माग माग नको पुढं सरायला शिक, माग माग नको पुढं सरायला शिक, आत्महत्या नको हत्या करायला शिक, आता करायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, तू लढायला शिक. कोट्यावधी कर्ज घेती दलालांची पोरं, कोट्यावधी कर्ज घेती दलालांची पोरं, बुडविती त्याचा कधी करती ना घोर, कधी करती ना घोर. तुला टाळून जाणाऱ्याला अडवायला शिक, घेतलेली कर्ज सारी बुडवायला शिक बाबा बुडवायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक बाबा लढायला शिक. उंटावरून शेळ्या हाकी सरकार शहा.